क्विंटलपेक्षा जर कमी आलं समजा माझा नंबर तुम्ही घ्या, तुम्हाला मी जे काय पण परिपूर्ण नियोजन करा. असं नाही का आता यांनी झाडं नाही काढले, आता यांनी दाबणी नाही केली, हे जी पद्धत आहे की नाही याला परिपूर्ण नियोजन करणं महत्वाचं आहे. तुम्हाला इथून गेल्यानंतर तर तुम्ही लावतो म्हणले, सुरुवातीला तुम्हाला एकावन्न क्विंटल म्हणलं की गावातले पहिले लोक हसते, तर काही सांगायला का आपल्याला.
तेच तेच प्रश्न पडला मला.
नंतर तुम्ही जेव्हा हे अंतर लावसाल पाच बाय सात बाय एक लावसाल, तुम्हाला लोक मध्ये जर काय ट्रॅक्टरसाठी अंतर मोठं ठेवलं का, ते कशासाठी लावलं. आता या पद्धतीमध्ये युवा शेतकऱ्यांनी घरी भानगडी करू करू जे तरुण पोर राहते की त्यांना भानगडी करून करू एकर दोन एकर असे प्लॉट भरपूर लावले यावर्षी महाराष्ट्रात. आज त्याचे एवढे फोन येतात ना, ते म्हणजे सर्व साथी समजा आता नवीन होतं ना हे पद्धत, आणि त्यांनी समजा एकर एकर घेऊन आलं करून चांगल्या प्रकारे डेव्हलप केलं. तर त्यांच्या प्लॉटमध्ये आज एकरी बारा तेरा चौदा पंधरा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन आलं आणि पारंपरिक साईडचे प्लॉट संपूर्ण संपून गेले. तर सुरुवातीला हे अंतर लावलं की आपल्याला लोक हसले पहिले की बाई ट्रॅक्टर असे ठेवलं का असं तसं, तर सुरुवातीला हसू द्यायचं, कारण सुरुवातीला तुमचं दोन तीन महिने शेतामध्ये तुम्हाला करमणारच नाही. आता आपला जो कापूस राहतो आपण तीस दिवसाला पहिले खत देतो आणि शेजारी काय करते लावताना खत टाकते, तुमचा आणि त्याचा लय फरक पडते. त्याचा कापूस वाढायला दिसला की तुम्हाला घरची शिवा देते, तू काय करायला म्हणते का, कारण त्याचा हा कापूस उभा वाढते आणि आपला हा घेरदार होते पळसाच्या याच्यासारखा समजा साईडला वाढते. आणि पहिली बुडातली जी फांदी आहे खालून तीन इंचापासून यायला पाहिजे एकदम, आणि शेजारी जे लवकर खत टाकते त्याचं काय होते खालून एक दीड फूट काहीच लागत नाही समजा. आणि महत्वाचा डबल कोणता आहे, आता आपल्या इथं स्पर्धा राहते खताची लय. आता यांचा कापूस आहे आणि यांचा कापूस आहे, आता हे दोघं जण जवळजवळ असले समजा, आता यांचा कापूस जर पंधरा वीस दिवसांना मागून असला आणि यांचा जर आधी असला पंधरा वीस दिवसांत, यांचा हा कापूस समोर राहते, याला काय यांना करमत नाही ते याच्या समोर केलेला, यांनी दोन पोते टाकले की हे काय करते चार पोते टाकते, तर म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर यांच्या प्लॉटपेक्षा यांचा प्लॉट हा लय वाढून टाकते. मग नंतर आपण काय म्हणतो, हे काय आपल्या गावात बुवा यांचा माझ्यापेक्षा आधी असून माझा हा त्याच्यापेक्षा मोठा प्लॉट आहे. मोठा आहे म्हणजे काय झालं, दोन फळफांद्यातलं अंतर वाढलं. जेवढं जास्त तुम्ही खत टाकसाल, जेवढे जास्त टॉनिक टाकसाल, जेवढे मॅक्रोन्यूट्रिएंट्स टाकसाल तेवढ्या फळफांद्या झाडाला कमी येते. महत्वाचं कसं आहे की दोन फळफांद्यातलं अंतर दोन किंवा तीन इंच असायला पाहिजे आणि शेंड्यापर्यंत म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत चाळीस पन्नास पंचावन्न फळफांद्या यायला पाहिजे. चाळीस जरी फळफांद्या लावल्या आणि पाच जरी बोंड लावले समजा दीडशे दोनशे बोंड तुम्ही झाडाला सहज लागतात. आपल्याला तेवढे नाही लागले, शंभर जरी लावले तरी तुम्ही या पद्धतीने चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. याच्यानंतर आपला दुसरा महत्वाचा विषय आहे की आपल्याला हे औषध भेटणार नाही काही, जे आम्ही सांगतो की नाही, कारण याच्यावर दुकानदाराला कुठल्याही प्रकारचं मार्जिन नाही. याच्यात दुकानदार आहे का ऑनलाईन महाग पडते.
ऑनलाईन बोलवलं तर मिळू शकेल ना?
दुकानदार आहे का कोणी इथं?
नाही.
नाही, आपण बोलायचे पुन्हा त्याला राग यायचा. तर हा, तर याच्यामध्ये कसं आहे, आपण जे औषधी सांगतो की नाही, हे एकदम स्वस्त आहेत आणि कुठे म्हणजे ठेवत नाही दुकानदार, कारण याच्यामध्ये नफा कुठलाच नाही. याच्यामधलं कुठलं टॉनिक नाही, कोणतं स्टिम्युलंट नाही, कोणतं वरखत नाही, कोणतं विद्राव्य खत नाही, हेडलाईन, लिहोसिन, चमत्कार, परफेक्ट असं काहीच नाही. आणि तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत कापूस निघेपर्यंत तुम्हाला विरोध होईल नंतर, पण शेवटी पाहायला लोक येतील तुमच्या शेतामध्ये हे काय केलं म्हणून. आता महत्वाचं कसं आहे की आपण एवढ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सांगतो, काही काही लोक या पद्धतीने करूनही शेजाऱ्याला सांगत नाहीत, औषधी लपवून नेते तर सांगत नाहीत.
तुम्ही जे फेब्रोनिल बोलवता ते स्वस्तच वाला आहे का?
स्वस्त स्वस्त फिप्रोनिल यावर्षी
आम्ही ते बाहेरचं रिजंट महाग पडते आम्हाला ते.
हा नाही, फिप्रो हा स्वस्त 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 कंपनीचं घ्यायचं, महाग नाही घ्यायचं.
काय ते दुकानात आहे ना कंपनी आपल्या देवीच्या दुकानात आहे ना? हा, आहे का?
आता तुमचे काय प्रश्न असतील कोणाकोणाचे ते थोडं हे करा, म्हणजे तुमचे
आहे ना फेब्रुवारी.
दाबणी म्हणजे काय?
दाबणी म्हणजे अशी वाकून येईन सायका साईडनं.
दाबणी म्हणजे हा, हे दोन झाड आले की नाही, दोन झाडं हे असं इकडे दाबायचं आणि हे इकडे दाबायचं, म्हणजे हा पाचचा पट्टा आणि साईडचा हा सातचा पट्टा आहे. सातचा पट्टा ऑलरेडी मोठा आहे, पाचचा पट्टा मिळून नाही, त्याच्यामुळे आपण डाव्या उजव्या बाजूला डायव्हर्ट करतो. दाबल्यामुळे काय होते, झाड उभं वाढत नाही आणि दोन्ही तसा सूर्यप्रकाश मिळतो.
त्या पट्ट्यात दाबून द्यायचं.
दाबणी दाबणी करणं महत्वाचं. आमची दाबणी झाली यावर्षी.
तुमच्या फितुरी बांधतात शेंड्याला कोरडवाहू.
हा, कोरडवाहू मध्ये
एक साईड वाकवले
नाही तर
कोरडवाहू.
पातळ.
मोडते ना.